अंगणवाडी सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. देवेंद्र फडणवीस म्हणाले, मोठी घोषणा, नरेंद्र मोदीच्या मदतीने हे चार लाभ. नऊ जून मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महाराष्ट्रातील गडचिरोलीतील शंभर अंगणवाड्याचे नंदनघरामध्ये रूपांतर. समावेशक ग्रामीण विकासाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून अनिल अग्रवाल फाउंडेशनच्या प्रमुख उपक्रम नंदनघरने महाराष्ट्रातील शंभर अंगणवाडी केंद्रांना आधुनिक नंदनघरामध्ये रूपांतरित करण्यासाठी जिल्हा परिषद गडचिरोली सोबत सामंजस्य करार केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा सामंजस्य करार अनौपचारिकरित्या मंजूर करण्यात आला, जो सर्वात वंचित भागाच्या समावेश विकासासाठी राज्याच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे. महाराष्ट्र सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाच्या भागीदारीत सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाचा सहा वर्ष वयाखालील तीन हजार नऊशे मुले आणि एक हजार सातशेहून अधिक महिला आणि किशोरवयीन मुलींच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होईल. ही आधुनिक केंद्रे मुलांसाठी शिक्षण, पौष्टिक अन्न, प्रथमोपचार सुविधा, कौशल्य विकास आणि सर्वांगीण विकासाच्या संधी प्रदान करतील. हा प्रकल्प नवोन्मेष आणि समावेशक भागीदारीद्वारे आदिवासी भागातील विकासातील तफावत दूर करण्यासाठी महाराष्ट्राच्या वचनबद्धतेचे प्रतिबिंबित करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आमचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनानुसार महाराष्ट्र सरकार प्रत्येक मुलाला शिक्षण, आरोग्य सुविधा आणि पौष्टिक अन्न मिळावे यासाठी वचनबद्ध आहे. महिलांना कौशल्य, उपजीविकेच्या संधी आणि सर्वांगीण विकासासह सक्षम करणे देखील महत्त्वाचे आहे. गडचिरोलीतील शंभर अंगणवाडी केंद्राचे नांदघरामध्ये रूपांतर सार्वजनिक खाजगी भागीदारीची प्रभाव प्रभाविता दर्शवते.